असतात, भाडं देऊन आणलेले लोक असतात. कुठलंच काही खर्च न करताना जमलेली गर्दी जी आहे ना, ती त्या हृदयात मावणारी गर्दी, ती विश्वरूप आहे. कृष्णाचं मोठं आहे, आमचं छोटं आहे, पण आमचं तेच आहे, तेच आहे. काल मी टेलरकडे गेलो, ते जैन होते. म्हटलं तुम्ही लांब शर्ट काय शिवत नाही? मला मला थोडंसं जैन व्हायचंय. मला जैन संतांनी अंगावरचे सगळेच कपडे काढले ना, मला थोडंसं होऊ द्या ना. आणि ह्या बाया विनाकारण धुतो, माहिती काही गरज नाही त्याला, साबण विनाकारण लावतो. थोडस रामचरित्र वाचा, सगळ्यांना का हो ना, आणि हसणार रडण्यासाठी वाचू नका ना, त्यातून प्रेरणा काय मिळते हे वाचा ना. राम वनवासात गेल्यानंतर भरतावर किती प्रेम आहे. आला माझा भरत, हृदय भरून आलं. असं कुठं होत असतं का? कशाला आलं नसतो. भेट तरी पादुका देणं. मला असं वाटतं की जुन्या कथा खूप झाल्या आता. आता सप्ताहामध्ये नवीन कथा सुरू झाल्या, मला खूप आवडलं. आम्ही चार दिवस बोललो, चार संतांवर चार दिवस बोललो, तरी हे काळाच्या पडद्याला गेलेले संत आहेत. आता काही आहेत की नाही? आताही आहेत. हे ताजे आहेत. तुम्हाला सगळं ताजं आवडतं नाही, ताजे माणसं आहेत. एपीजे अब्दुल अब्दुल कलाम ताजा माणूस आहे, यासारखा निस्वार्थी कोण आहे? ताजा माणूस आहे. मानधन सगळं शासनाला दिलं, एक पैसा घेतला नाही. पाकिस्तानने ऑफर दिली होती, मंत्री करण्याची ऑफर दिली होती, पैसा देण्याची ऑफर दिली होती, पण देशनिष्ठा किती महत्वाची होती. आताही माणसं आहेत ना, जात नका शोधू, माणसाचं व्यक्तिमत्व शोधा, जात शोधू नका ना. राजकारणातही माणसं आहेत, समाजकारणामध्ये माणसं आहेत, समाजकारणातही माणसं आहेत, अभ्यासू माणसं आहेत, दिशा देणारे माणसं आहेत. ही जवळची माणसं ही शोधणं महत्वाचं आहे. आणि आपण विसरून जातं. आणि पदापडी मेल्यानंतरच कौतुक करायचं आपल्याला, समाधीचं पूजन करायचं आपल्याला. माऊली गेली त्यावेळेसची अवस्था कशा प्रकारची होती, कशा प्रकारची होती. समाधी सोहळ्याला जी माणसं होती तीच माणसं आता होती, ती कशी होती, त्यांनी किती त्रास दिला होता. ताजं ताजं आजही चांगली माणसं आहेत, शहरमध्ये आहेत, खेड्यामध्ये आहेत, झोपडपट्टीमध्ये आहेत, सगळीकडे माणसं आहेत. काल मी एक क्लिप ऐकली, आंबेडकरांवर गाणं होतं ते, आकाश शोधितो मी भीमा तुझ्यामुळे, भीमा तुझ्याच मुळे, वादळ रोखितो मी भीमा तुझ्याच मुळे.
मी आकाशाचा शोध घेतोय, आकाश मोजितो मी असा शब्द आहे त्याच्यामध्ये. आकाश मोजितो मी भीमा तुझ्यामुळे. आणि खरंच काही वर्षापूर्वी एक काळ असा होता त्यांना काही मोजताच येत नव्हतं, लांबरुंदी कळत नव्हती, अशिक्षित होते. आता ती क्षमता मिळाली आणि ते आंबेडकरांमुळे क्षमता मिळाली. संकटाला तोंड देण्याची, वादळाला तोंड देण्याची जी ताकद आहे ना, ती ताकद त्यांनी निर्माण केली. हा एक आदर्श त्या समाजाजवळ आहे, त्यांच्यासाठी नाही सगळ्यांसाठी तो आदर्श आहे. शाळेच्या बाहेर बसणारा मुलगा एवढं मोठं काम करतो, गाडीत ज्याला बसू दिलं नाही तो एवढं मोठं काम करतो. हे महत्वाचं आहे, हे व्यक्तिमत्व. आणि म्हणून बापूंच्या जीवनामध्ये एक जो फार मोठा संयम होता. मला एक वेळेस म्हणाले, बाबा तो भाना आहे ना आमचा, मोठ्या मुलाचं नाव भानुदास आहे त्यांच्या, दुसरा संजीव आहे, तिसरा गजानन आहे. सांगायला लागले माझं कुटुंब किती चांगलं आहे. फार कमी लोक सांगतात असं, आणि हे सांगताय ना म्हणजे परिपूर्णता आहे जीवनाची. तो भाना आहे ना बाबा, म्हटलं हो, पैलवान आहे, खूप ताकद आहे त्याच्यामध्ये, खूप ताकद आहे. एक दिवशी त्याला थोडा उशीर झाला म्हणजे उठायला, मी जाऊन त्याच्या कंबरेमध्ये लाथ मारली म्हणजे जोरात लाथ मारली, उठला, माझ्याकडे बघितलं सुद्धा नाही, कामाला गेला. पण नंतर म्हणाले, मी विचार केला याच्यात ताकद एवढी आहे, हा जर बदलला असता तर कपडा पिळावा असेल मला पिळलं असतं. माझी मुलं इतकी चांगली आहेत बाबा. सुनाबद्दल बोलत असताना माझ्या सुनाने, त्या माझ्या मुली आहेत बाबा, आणि सगळ्यांनी इतकं प्रेम केलं. मी जायचो दवाखान्यात भेटीला जायचो, इथं भेटीला जायचो. हा कुटुंबावरचा जो विजय आहे ना, हा विजय सगळ्यात मोठा विजय आहे, सगळ्यात मोठा विजय. बाहेर माणूस मोठा होईल, घरी मोठा होईल सांगता येत नाही. बरेच कीर्तनकार व्हिडिओमध्ये सांगतात तुम्ही इकडे पूजा करता वगैरे सगळं, पण आमच्या घरी असं होत नाहीये, आमच्या घरी असं होत नाहीये. सुरुवात आरंभ जो आहे तो आरंभच महत्वाचा आहे. आणि दुसरी गोष्ट की ते सांप्रदायिक सीमारेषेमध्ये नव्हते. ढोक मारले गेले की त्यांच्याकडे यायचे, त्यांचे मामा मध्ये आडनावाचे मामा आहे त्यांचे, ते म्हणायचे मला मामाकडे जायचं, मध्ये मामाकडे जायचंय. त्यांचाही सन्मान, राजकीय लोकांचा सन्मान तर होता, पण सगळ्यांचा सन्मान. ही सर्वसमावेशकता म्हणजे माणसाला आतून रुंदावणारी गोष्ट आहे. हृदयाची कक्षा रुंदावत जाते आणि तोच माणूस मोठा असतो. मोठा माणूस कोण आहे? पैशावाला नाही, मंत्री वगैरे नाही आहे. कोण मोठा आहे? ज्याचं ध्येय मोठा आहे तो मोठा आहे.
छोटस ध्येय असतं आपलं मर्यादित, नाही मोठं होत आपल्याला, नाही मोठं होत आहे. आणि म्हणून मगाशी आरक्षण बोललो मी, आरक्षण ठीक आहे, चांगलं आहे, पण एक विशिष्ट गट आहे, ठराविक गट आहे, त्यापेक्षा संतांची भूमिका मोठी आहे. बुडती हे जन न देखवे डोळा, पसायदाने फार मोठा आहे. ही फार प्रार्थना, फार मोठी प्रार्थना आहे. आज ती युनोमध्ये म्हटल्या जाते ती प्रार्थना, आपल्याला कळत नसेल तर किती लाजवानी गोष्ट आहे, किती लाज. प्रार्थना हे उपदेश आहे. जे खळांची व्यंकटी सांगो सतया सत्कर्मी गती वाढव. अरे पहिल्यांदा खळाचा उल्लेख पत्रिकेत आमचं नाव मोठं आहे ना, वर पाहिजे. आमच्या नावाचा उल्लेख अगोदर करायला पाहिजे भाषणामध्ये. आणि तुम्ही दुष्टाचा उल्लेख केला, हे मातृहृदय लक्षात ठेवा. दुष्टाचा आई अगोदर बिमार पोराची काळजी घेते, चांगल्या पोराची काळजी घेत नाही. त्याला जेवू घालते, त्याची काळजी घेते, त्याला काळजी घेते. असा बिमार असलेला हा खरा प्रवृत्तीचा जो समाज होता ना, त्याला उंची दिली आणि त्याची काळजी पहिली घेतली. व्यंकटी म्हणजे वक्रता, वाकडेपणा, तो तुझा निघून जायला पाहिजे. मग निघून गेल्यानंतर तया सत्कर्मी गती वाढव. कुठला संप्रदाय समाज असा कुठलाच भाग नाही, सगळ्यांसाठी ही प्रार्थना, सगळ्यांसाठी प्रार्थना. आणि म्हणून ते मोठे आहेत. कोण्याही जीवाचा न घडो मत्सर वरमा सर्वेश्वर पूजनाचे, म्हणून ते मोठे आहेत. वारशे विन सागरो जैसा जळे नित्य निर्भरो तैसा निरुपचारू संतोषी जो. संतुष्ट असलेल्या माणसाच्या शोधामध्ये आमचे संत होते. संतुष्ट हा सततम योगी यतात्मा दृढ निश्चय मय्यर्पित, मला तो आवडतो. भगवंत सांगतात मला तो आवडतो. रडणारा माणूस आवडत नाही, रडणारा माणूस आत्महत्येकडे जातो, हसणारा माणूस तिथूनही त्याला तिथून परतीचा प्रवास करतो. असे जीवन. म्हणून जीवन जिवंत असायला पाहिजे, जिवंत असायला पाहिजे. आणि शेवटचा टोक तुमचं जे आहे ना ते तुम्हाला गाठायचंय, तुम्हाला मृत्यू गाठायचा आहे. मृत्यू कुणालाच आवडत नाही. कुणी गेलं की आदर्य म्हणतो माणूस, हळहळतो माणूस. आणि खरंच कोणीच नाही गेलं तर मग कसं होईल? तुम्हाला उभं राहायला जागा भेटणार नाही, बसायला जागा भेटणार नाही. कोणीच नाही गेलं तर बसायला जागा भेटणार नाही. म्हणून निसर्गाची जी प्रक्रिया आहे ना ती महत्वाची आहे, महत्वाची प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियेमध्ये आपल्यासमोर कुठला तरी ध्येय असायला पाहिजे, ध्येयवादी असला पाहिजे माणूस.
ध्येय मृत्यू डोळ्यासमोर ठेवून असलं पाहिजे. याचा कालावधी किती आहे, किती जगायचं, किती भोगायचं, किती सोडायचं, किती काळ पकडायचं, कधी सोडून द्यायचं. संघर्षाच्या जागा आहेत त्या. तुम्ही जर ते पकडून राहिले ना, एखादा वयस्कर माणूस जर झाला ना, मग लोक म्हणतात थांबायला पाहिजे तुम्ही, आता दुसरं कोणाला तरी उभं करा ना, तुम्ही थांबा बऱ्याच वर्षापासून. नाही, तुम्ही चांगलेच आहे, तुमच्याबद्दल प्रश्नच नाही, पण असं वाटतं की तुम्ही थकले आता, आता करा काहीतरी निवड करा. ही थांबण्याची एक जागा असते आणि ही जागा चुकली ना मग आपल्या परेशानीला सुरुवात होत असते. मग कोणी नसतं आपलं, आपलं शरीरही आपलं नसतं. ज्याच्या भरोश्यावर आपण ऐश्वर्य वगैरे सांगतो ना, मी असं केलं, मी केलं, तसं केलं, त्याला इकडे फेकलं, त्याला तिकडे फेकलं. अरे शरीर जर्जर होतं, पॅरालिसिस होतो. तुमच्या हातावर बसलेली माशी तुम्हाला फेकता येत नाही, इतके तुम्ही कमजोर होता. तुम्ही कोण आहात ओळखाना कोण आहात तुम्ही. आणि म्हणून तुकोबा म्हणाले, याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आमचा अट्टहास यासाठी होता, फक्त शेवटचा दिवस गोड असला पाहिजे, शेवटचा दिवस चांगला असला पाहिजे. अलीकडे मी एक भजन म्हणत असतो, शेवटचा दिवस कसा असला पाहिजे, परमेश्वराचं स्मरण करणारा दिवस असला पाहिजे, सगळ्यात सुंदर डोळ्यासमोर दिसला पाहिजे, पुरुषोत्तम डोळ्यासमोर दिसला पाहिजे, कुठलेच उणीव नाही असा दिसला पाहिजे. म्हणून एक संत परमेश्वराला प्रार्थना करतात, कृष्णाला प्रार्थना करतात, इतना तो करे ना स्वामी जब प्राण तन से निकले. माझा प्राण शरीरातून निघत असताना शेवटचा जो प्रसंग आहे ना देवा, तू दिसला पाहिजेस मला. गोविंद गीत गाके, गोविंद गीत गाके, जब प्राण तन से निकले. फक्त तुझं भजन म्हणत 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 प्राण सुटू दे. जो ज्या संप्रदायाचा असेल तो त्या संप्रदायाचं जे आराध्य आहे, जे उपास्य आहे, त्याचं चिंतन करत असतो. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि हे म्हणत म्हणत प्राण सुटलेला आहे. श्री गंगा जी का तट हो, यमुना का बंशी पट हो, काय दिसो मला.
चित्रपटातली अभिनेत्री मीना कुमारी होती. तिचा प्राण जात असताना मारामाऱ्या सुरू झाल्या परिवाराच्या पैशासाठी. त्या मारामारीमध्ये तिला तुडवलं गेलं. असं नको आहे. श्री गंगाजी का तट हो, यमुना का बंसी पट हो. गंगेच्या काठावर मी असं पवित्र नदीचे प्राण जावी त्यावेळेला यमुनेचा तट असावा, कारण तिथं बांबू असतात. बासरी ज्याच्यापासून बनली ना, पोकळ असते पण खूप गोड असते. तिच्यात कृष्ण फुंकर मारतो ना, नाद ब्रह्म जन्माला येतं. गीतेमध्ये शब्द ब्रह्म आहे, बासरीमध्ये नाद ब्रह्म आहे. नाद ब्रह्म, गीतेचे शब्द वृक्ष आहेत आणि ते शब्द ओले आहेत, ओले आहेत. छोट्याशे बाबूमधून फुंकर मारले ना, नाथांनी काय गवळणीमध्ये वर्णन केलं हो. श्री गंगाजी का तट हो, यमुना का बंसी पट हो, मेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले. कृष्णा माझ्या डोळ्यासमोरच दिसला पाहिजेस तू. तुझं मोर पंख, तुझी बासरी, हे सगळं दिसलं पाहिजे. अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. पीतांबरी कसी हो, छवि मन में वो वसी हो. पीतांबर कसलेला दिसला पाहिजे बरं का. कसा दिसला पाहिजे? सुंदर ते ध्यान उभा विटेवरी करकटेवरी. कसा दिसला पाहिजे? रूप पाहता लोचनी कसा दिसला पाहिजे? हे मराठीतलं आहे, ते हिंदीतलं आहे. पीतांबरी कसी हो, छवि मन में वो वसी हो, ओठों पे खुशी हसी हो, जब प्राण तन से निकले. असं दृश्य डोळ्यासमोर असावं. गोविंद गीत गाके, गोविंद गीत गाके, जब प्राण तन से निकले. शेवटचा दिस गोड व्हावा. हे रंग भरायचे जीवनामध्ये, ते मरताना दिसले पाहिजे, तुमच्या आपल्या चेहऱ्यावर दिसले पाहिजे.
ती परिपूर्णता आपल्यामध्ये भरली पाहिजे, त्याच्याकडून घेतली पाहिजे. ही सुरुवात होते माणसापासून. माणूस हा महत्वाचा टप्पा आहे. अरे माणसा माणसा कधी होशील माणूस. बहिणाबाई न शिकलेले बहिणाबाई शिकलेल्या लोकांना विचारते की माणसा तू कधी माणूस होशील रे? जनावराची लायकी तुझ्यामध्ये यायची राहिलेली आणखी तुला तर माणूस व्हायचा आहे, माणूस व्हायचंय तुला. राष्ट्रसंत थोडीशी माणसाच्या शोधामध्ये आहे. माणूस द्या म्हणजे माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला. आम्ही कुटके मागतो, धान्य मागतो, कपडे मागतो. राष्ट्रसंत माणसाची भीक मागतात, मला माणूस द्या. विवेकानंदांनी भीक मागितली. भगिनी निवेदिता सारख्या मला दहा माणसं मिळाले, मी जग बदलून टाकीन. माणसं तर कसे भेटतात, पण तशा माणसाची भीक, तशा माणसाची भीक. माणूस पण बापूमध्ये मला पूर्ण दिसलेलं होतं. वाट्याला आलेलं दुःख हसून सांगणारे म्हणजे बापू होते. घरामध्ये विनोद खेळत होता. त्यांचे वडील बाहेरून आले, अण्णा त्यांनी बकऱ्या सांभाळलेल्या आहे. पूर्वीची संपत्ती भरपूर आहे, आजही भरपूर आहे, पण त्याच्यामध्ये हसणं नसेल तर ती उदासीनता काय कामाची आहे. बापू म्हणाले, बाबा मी आता भांडण लावतो बरं का, माझ्या वडिलांचे आणि चुलतेची भांडणं लावतो. अण्णा आले दरवाजात, काका बसलेले होते. बापू म्हटले, अण्णा तुम्ही काहीच काम केलं नाही म्हणे, फक्त बकऱ्या वेळ झाली दोघांनी सुरू झाले, दोघांनी सुरू झालं. थोडा वेळ बस हसले सगळे, ते ते बी हसले. कुठे दुःखामध्ये हे विनोद शोधण्याची जी कला आहे ना, ती बापूमध्ये होती. कुठल्याच राजकीय नेत्याशी कोणाची त्यांचं वैर नव्हतं आणि म्हणून माणूसपणाचा टप्पा त्यांनी गाठलेला होता. त्यांची भावना श्रीमंत भावना होती, अत्यंत श्रीमंत अशा प्रकारची ती भावना होती. माणूसपणाचा टप्पा, माणसाचा टप्पा संपला की मग सज्जनाचा टप्पा सुरू होत असतो. सज्जनपणा महत्वाचा आहे. दुसरी गोष्ट, आधाराशिवाय माणूस जगू शकत नाही, भगवंतही जगत नाही, त्याला भक्ताचा आधार लागतो. लहान असताना आईचा आधार लागतो, लग्न झाल्यानंतर मुलगी असेल तर नवऱ्याचा आधार लागतो.
हे सगळे आधारावर, एकमेकाच्या आधारावर, हे कच्चे आधार आपण शोधत असतो, बदलणारे आधार आपण शोधत असतो. गीतेचा माझा सल्ला आहे की आधार चांगला शोधा. तमेव शरणं गच्छ सर्व भावेन सर्व धर्मान परित्यज्य मामेकम. कृष्ण मतलबी नाही आहे, तो सत्य सांगतोय. आणि मग वराह गीता नावाची एक गीता आहे. वराह पुराणामध्ये एक गीता आहे. या गीतेचा परिचय देणारी, हिमालया इतकी उंची असलेल्या माणसाचा परिचय तेवढ्या उंचीचा माणूसच देऊ शकतो. सामान्य माणसाला परिचय द्यायला सांगू नका, तो काही बोलेल. त्या भगवद्गीतेचं महत्व सांगत असताना वराह गीते, वराह पुराणामध्ये श्लोक आलेले आहेत. भगवंत असं म्हणतात, गीता श्रेयोहम तिष्ठामी गीता मे चोत्तमं गृहम. मी गीतेच्या आधाराने राहतो. मुलाच्या आधाराने बापांना राहावं आणि बापाला म्हणा की आता याचा मला आधार आहे, आहे माझाच. एकेकाळी मी त्याचा आधार होतो, आता तो माझा आधार आहे. भगवंत म्हणतात गीता मी सांगितली पण आता ती माझा आधार आहे. गीता श्रेयोहम तिष्ठामी गीता मे चोत्तमं गृहम. गीता माझं उत्तम प्रकारचं घर आहे. तुमचं हे घर आहे स्थूल घर आहे, प्रपंचाचं आहे. तुमचं एक विचाराचं घर असावं, आचाराचं घर असावं. माझ्यासोबत कोणाला म्हणताय ना तुम्ही, तुमच्यासोबत विचार आहे. सत शब्दाचा अर्थ मी कालच सांगितला. सत म्हणजे सत्य, सत म्हणजे मोठं, याचा संघ. मग तो साधू संतांच्या प्रवचनात आहे असा नाही आहे. एका विचारवंताच्या सहवासात गेला तो सुद्धा सत्संग आहे. एखाद्या कवीच्या सहवासात गेला ना तिथं सुद्धा सत्संग आहे. चांगल्या शेतकऱ्याच्या सहवासात गेले ना, मार्गदर्शन आहे, तिथे सत्संग आहे. मग तुम्ही म्हणता मिस्त्री चांगला, गवंडी चांगला, हा चांगला, तो कारागीर चांगला, तो दुकानदार चांगला, चांगला चांगला, हा सत्संग आहे. काल मी सर्व बोलताना बोललो की आपले संघ चुकीचे होतात, म्हणून आपण उधळपट्टी करतो. नाही कळत आपल्याला काही, संसाराचं काही कळत नाही आपल्याला. तुम्हाला हिशोब आवडत नाही, दिलेले पैसे विचारायला हिशोब आवडत नाही. माझ्यावर भरोसा नाही का? अरे मारवाडी समाज, गुजराती समाज, ब्राह्मण समाज, त्यांच्याकडे बघा ना, त्यांचा संघ म्हणजे सत्संग आहे. ते सत्संगी असतील तर, त्यांच्या सत्संगाचे विचार असतील तर आहे सत्संग आहे. सत्संग म्हणजे जनावरा, चांगल्या जनावराचा संघ, पशु पक्ष्यांचा संघ, हा सत्संग आहे. आणि म्हणून याची व्याप्ती वाढवणे हे सगळ्यात महत्वाचं आहे. याची व्याप्ती वाढल्या गेली पाहिजे. हा सत्संग आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये असणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. म्हणून गीता श्रेयोहम तिष्ठामि गीता मे चोत्तमं गृहम. गीता माझं उत्तम घर आहे. प्रत्येक अक्षराच्या भिंती विटा त्याला लावलेला आहे आणि ते महाल बनलेला आहे. गीता श्रेयोहम तिष्ठामि, मी गीतेच्या आधाराने जगतोय.
गीता मे चोत्तमं गृहम, गीता माझं घर आहे. तुम्ही विचाराच्या घरामध्ये राहा, तुम्ही धोका खाणार नाही. तुम्ही आचाराच्या घरामध्ये राहा, तुम्ही भ्रष्ट होणार नाही. तुम्ही उच्चाराच्या घरामध्ये राहा, तुम्ही चुकणार नाही. एक वाक्य एखाद्या मंत्राचं चुकलं तर परत परत ते दाखवतात. तळ्यात पाणी नाही तर परत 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 ते दाखवतात. उच्चाराचं घर आहे, आचाराचं घर आहे, विचाराचं घर आहे, एक नैतिकतेचं घर आहे. हे घर एक महत्वाचं. हा म्हणून गीता हा सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे. पण तुकोजीने प्रश्न केला, कळली का कोणाला गीता? कळलीच नाही म्हटले. नाही कळली नाही वळली, सांग सांग भगवंता, कळली का कुणाला गीता? कृष्ण कुठं असा उतरलेलं असेल त्याच्या सहवासामध्ये आपण राहतच नाही. कृष्णाचे निर्णय क्षणात योग्य निर्णय. कंस मारायचा क्षणात, फार चर्चा नाही, काही नाही काही नाही. शिशुपाल मारायचा ठरलं शंभर शिव्या, काही चर्चा नाही काही नाही. सडलेल्या अतिरेकाचे प्रेत आम्ही सांभाळतोय, करोडो रुपये खर्च करतोय, आमचे निर्णयच पटकन होते. जे थांबलेले निर्णय आहेत ना त्याची वाट पाहावी लागते, ते पटकन होत नाही. कोर्टाचे निर्णय लांबत जातात, केवढी परेशान होते, ते पटकन होत नाही. याचं कारण आहे की कृष्ण आमच्यामध्ये नाही आहे. कृष्णाचा आचार विचार उच्चार आमच्यामध्ये नाहीये, तो नाही आमच्यामध्ये. आणि म्हणून भागवत मरायला शिकवत आणि गीता जगायला शिकवते. भागवत मरत असताना आनंद देत. सात दिवसाचा टाइम आहे, परीक्षितला साप चावलेला आहे आणि त्या सात दिवस कसं राहायचं काय ऐकायचं त्यांनी ठरवलं भागवत ऐकायचं. कुणाकडून? शुकाकडून ऐकायचं. शुक कोण आहे? व्यासपुत्र आहे. काय कपडे कसे लंगोटे आहे, कपडे कुठे हो? वय सोळा वर्षाचा आहे आणि तो कृष्ण कथा सांगतोय आणि तिथे मरणाला सुलभ बनवण्याचा प्रयत्न करतोय. आजचा एक दिवस गेला, सहा दिवसांनी साप चावेल आपल्याला. कसं वाटलं तुम्हाला? चार दिवसावर तुमचं मरण आलं तर कसं वाटलं तुम्हाला की जायचंय आपल्याला? तुम्हाला भाकर गोड लागणार नाही, तुम्हाला झोप येणार नाही, तुम्हाला काहीच वाटणार नाही. थोडंसं टेन्शन असलं तर आपलं सगळं बंद होऊन जातं, जीवन बंद होऊन जातं. परिस्थिती तर झालं नाही. एवढा मोठा राजा पांडवाचा हा वंशज आहे, एवढा मोठा राजा आहे तो, त्याचा नाही झालं तसं. कथा ऐकत होता असं टेन्शन मध्ये, हो टेन्शन मध्ये, गीता टेन्शन मध्ये ऐकली. अर्जुनाने म्हणायला पाहिजे होतं, कृष्ण जरा फुरसतीने सांगले, आता मारामारीची वेळ युद्ध करत इथं काय सांगतो, काही बी सांगायला लागला तो, युक्त हार हारस्य युक्त खालं की साथ आलं हे काय सगळ्या विषय सांगायला लागला तो.
हीच वेळ आहे. अर्जुनाचा बरं परिस्थितीचा अवघड आहे. अर्जुनाला लढायचं आहे, त्याला खात्री आहे. इथे याला मरायचं आहे, याला मरायचं किंवा मारायचं आहे, आणि याला फक्त मरायचं आहे, सर्पदंशाने मरायचं आहे. तो साप येणार, तो चावणार आणि तो विषारी आहे, मरणार आपण. एक एक कथा सुरू झाली. विदुराची कथा, विदुराची भीती कसं ऐकू वाटत असं त्याला. एखाद्याच्या घरी जाऊन पाहणार, दारावर गेले तुम्ही, असं भलतेच विषय काढले, चित्रपटाचे कुठले विषय काढले आणि त्या विषयावर तुम्ही बोललेच नाही, काय वाटेल त्या माणसाला? आलंय काय यासाठी? काय झालं काय झालं विचारत पाहिजे, सगळं व्हायला पाहिजे. मृत्युर्मा अमृतम गमय ही एक व्यवस्था आहे हिंदू संस्कृतीमध्ये. मृत्यू करून अमृताकडे जायचं म्हणजे मृत्यू हे प्रवेशद्वार आहे. सगळी तुमची तयारी तोपर्यंत तुम्हाला करायचं आहे, अट्टहास आहे तोपर्यंत करायचा आहे. शेवटचा दिवस जो आहे ना तो जवळ आलेला आहे, तो तुम्हाला अट्टहास करायचा आहे. महत्वाचा भाग आहे. आता अर्थ नाही, पश्चातापाला अर्थ नाही. मी खूप केलं अमके संडे, मी इतके विधी तितके लग्न, काही फायदा नाही. आता तुमचा शेवटचा दिवस आहे. तुम्हाला विहीर वाचवणार नाही, तुम्हाला काही घर वाचवणार नाही, नातेगोते वाचवणार नाही. तुका म्हणे तुला सोडविणार कोणी, एका चक्रपाणी वाचून या. काळ आलेला आहे, जवळ आलेला आहे, तो उडी मारणार आहे, तो कोणाचं ऐकणार बी नाही, तो चहा प्यायला बी थांबणार नाही, कशाला तो थांबणार नाही. चल म्हटलं की चलावं लागेल, कुठलाच बहाणा त्या ठिकाणी चालणार नाही. असं एक ठिकाण येतं, अशी एक जागा येते, तुमचं काहीच चालत नाही असं ते ठिकाण येतं. मग तुमचं काहीच चालत नाही तर कुणावर तरी सोपवा ना ते. असा एखादा आधार शोधा ना, तिकडे सोपवा, कोणावर तरी सोपवा. परीक्षित ही कथा ऐकत होता. अनावश्यक असल्या त्याच्या त्या वेळेला अनावश्यक असलेल्या काही गोष्टी सांगितल्या जात होत्या. सांगणाऱ्याची कमाल होती, ऐकणाऱ्याची कमाल होती. शुकासारखा सांगणारा, ब्रह्मचर्याचं तेज ज्याच्या चेहऱ्यावर झळकतंय असा. बारा वर्ष आईच्या पोटामध्ये होता. मला जन्म घ्यायचा नाही, कृष्णाने विनंती केली म्हणून जन्म घेतला. जन्म झाला आणि निघाला, चालला रस्त्यानं, झाडातून चालला, जंगलातून चालला.